नमस्कार, आज आपण बघणार आहे झट झटपट टेन फिफ्टीन मिनिट्समध्ये बनणारा केक. तर आपण हा हेल्दी केक बघतोय. हा आपण बनवणार आहे ओट्सनी. आपण मैद्याऐवजी ओट्स यूज करणार आहे. तर हा बनाना ओट्स केक आपण बनवतोय. तर चला बघूयात. तर सगळ्यात आधी आपण तीन केळ घेऊयात आणि या तीन केळांना आपण मॅश करून घेऊ. तर आपल्याला मिक्सर ज्या टोपात बनवायचा आहे त्याच टोपात डायरेक्टली आपण केळ फोर्कनी मॅच मॅश करून घेऊ. आपले केळी इथे मॅश करून झाले आहेत. आता यात आपण मी या बाउलचा माप घेते. मी ओट्सचं आपले जे साधे सफोला मस सफोला ओट्स असतात, मसालावाले नाही, साधेवाले, हे वाले, याचं मी मिक्सरमधून पावडर करून घेतलं आहे. तर या वाटीच्या मापाने मी दीड वाटी ओट्स घेते. ही झाली एक वाटी, ही झाली हे झालं दीड वाटी. मी त्या मापाने दीड वाटी ओट्सचं पावडर यात असं घेतलं आहे. आपण हे मिक्स करून घेतोय. आपण एका साईडला आपला ओव्हन प्री करून घेऊ. आपल्याला वन एटी डिग्रीवर टू मिनिट्ससाठी हा प्रीहीट करायचा आहे. मी एअर फ्रायर यूज करते. सॉरी, फाईव्ह मिनिट्ससाठी आपल्याला प्रीहीट करायचं आहे. One eighty degree five minutes हा सेट करून घेतला आहे आणि आपला ओव्हन इथे प्रीहीट होतो आहे. आता यात आपण अर्धा वाटी त्याच मापाने पिठी साखर, कॅस्टर शुगर घेऊन यात मिक्स करणार. आता यात आपण बेकिंग सोडा टाकणार आहे. या चमच्यानी एक चमच्यापेक्षा थोडं जास्ती. हा झाला एक चमचा, एक टीस्पून, थोडंसं जास्ती.
जरा रेसिपी चालू आहे.
आणि याच चमच्याने एक चमचा आपण बेकिंग पावडर टाकणार. तर हा आहे व्हॅनिला इसेन्स. यात आपण व्हॅनिला इसेन्स पण टाकून घेऊयात, अराउंड एक चम्मच, वन टीस्पून सेम. अर्धा चम्मच मीठ, थोडंसं शहद, थोडंसं दालचिनी पावडर, सिनेमन पावडर, याने केकला छान चव येते. तर आपण याला मिक्स करून घेऊयात. मिक्स करायच्या आधी यात मी बटर मेल्ट करून घेतलेलं, तर चार चम्मच आपण बटर यात टाकायचं आहे आणि आता आपण याला मिक्स करू शकतो. तर लास्टचे दोन इन्ग्रेडियंट हे आपण मिक्स करून घेतलं. दोन अंडी घेतली आहे, या अंड्यांना फेटून आपल्याला यात मिक्स करायचं आहे. आणि पाऊण कप दूध यात टाकायचं आहे. अराउंड एकशे वीस एम एल आपल्याला दूध टाकायचं आहे. तर आपण याला मिक्स करून घेऊ. आता आपलं बॅटर रेडी आहे. तर मी चोको चिप्सचे काही बिस्किट घेतलेत, याला आपण
आता कशा आम्ही मी तिकडे टाकलं झोपतो
क्रश करून यात टाकूयात.
हा ती कंटाळली. मी बोलतो नाही बोललो.
चार बिस्किट असे मी यात टाकलेत. आता आपण याला काचेच्या टोपात किंवा ॲल्युमिनियमचं तुमच्याकडे केकचं भांडं असेल त्यात आपण ठेवून याला बेक करायचं आहे. माझ्याकडे ॲल्युमिनियमचं भांडं नाही, तर मी काचेचे माझ्याकडे कंटेनर आहेत छोटे, त्यात मी दोन कंटेनरमध्ये टाकून हे बेक करणार. हे माझ्याकडे दोन कंटेनर्स आहेत, यात आपण हे पोर करून घेऊ. यात आपण बटर बऱ्यापैकी टाकलं आहे म्हणून याला बटर असं वेगळं लावायची गरज नाही.
याला थोडीशी जागा सोडायची, वर वर हा फुलेल अजून केक. आपण याला टाकणार एअरफ्रायरमध्ये. आपल्याला याला वन एटी डिग्रीवर बारा ते चौदा मिनटापर्यंत बेक करायचं आहे. वन एटी डिग्रीज मी सेट केलेत, बारा डिग्रीजचं मी सेट करते.
उलट पलट नाही ना व्हिडिओ?
माहिती नाही. आणि आता आपण याला याच्यात प्लेस करूयात. आणि याला बेक करून घेऊयात. आपले तेरा मिनटं झालेत. यातून केक बाहेर काढलेत दोन्ही. हा जरा जास्ती भरला गेल्यामुळे आणि वाटा हे वाकडं झाल्यामुळे एका साईडनी वर आला. हा झाला. तर आता हा झाला आहे की नाही आपण चेक करूयात. चाकू यात डिप करायचा आणि चाकूला बॅटर न लागता चाकू बाहेर आला म्हणजे हा शिजलाय. तर याला पण बघूयात. दोन्ही केक आपले शिजले आहेत. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हा केक आपण काढला आहे बाउलमधून, याला कट करून बघूयात. हा बघा, छान स्पंजी झाला आहे केक. इझी आणि फास्ट रेसिपी आहे आणि हेल्दी पण आहे. यात मैदा नाही आहे. यात तुम्ही साखरच्या जागी पूर्णपणे शहद वापरू शकता किंवा गुळाचं पावडर वापरू शकता आणि केळ्याऐवजी दुसरी दुसरी पण फळं वापरू शकता. तर घरी करून बघा आणि खा हेल्दी रेसिपी. Thank you.